मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे विंग या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आलेत आणि कोणकोणते पैरे आहेत. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
आलाय होय मैदानात?
आलोय.
आज कसं आहे मैदान?
चांगला आहे मैदान.
चांगलं आहे ना? आज अं, गाड्या जमतील इथे का हो?
पन्नास गट पडले ते.
पन्नास पडले ती ना? बरं पडले ती का?
आठ आठ. हो, चांगला गट.
कारण आदत म्हणले की आदत लय दिवसातनं पडले मैदानी.
हो, या भागात लय दिवसानं पडले.
आज समालोचक ही असतील.
हो, रणजित भाऊ आहे.
हे का ना तुमच्या भागातलं मैदान आहे.
भागातलं मैदान होय.
किती फूट आहे हो ही?
साडेसातशे फूट रान आहे.
कमी केलं ना?
नाही, तेवढंच रान आहे, कमी नाही केलं.
तेवढंच आहे. चालतंय. गुणशीचा बुलेट, ह्यो बुलेट आणि त्यो रावडी, त्याचं किती मैदान आहे? दुसरा आहे. बुलेट आज किती दिवसात ना बाहेर काढला?
काल पळलाय, परवा दिवशी.
पळालेला. कुणा संग पायरा केला आज?
घरचीच गाडी आणणार आहे.
ही गाडी पळवणार आहे. आज ड्रायव्हर कोण आहे?
Ajay driver.
Ajay driver. Ajay ड्रायव्हरच असते ती.
हो.
ह्या सीझनला फायनल झालं का हो बुलेटचा?
अं, नाही.
ह्यांना नाही झाला आता. पावसा उघडल्यापासून नाही झालं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठली बैल घेऊन आलाय? हा,
राजा.
ह्यो आहे, ह्यो राजा. ह्यो कुठल्या गावचा राजा?
हे रवे.
येरावळ्याचा राजा.
शुभम यादव.
आज कुणा संग पळणार आहे?
ते वासरानं आलेलं नाही.
हा,
वासरू आहे विंगातला, आलेला नाही.
काय नाव वासराचं?
सोन्या.
सोन्या होय. की तो मैदान आहे त्या वासराचं?
अं, तिसरा चौथा.
होय. ह्याचं झाली ती का फायनल?
नाही अजून, आपला गट्ट फायनल वगैरे घातलं.
गट्टू फायनल होय.
हो.
साडे झालं असेल आता.
नाही, चौसा आहे.
चौसा आहे. चालतं. वासराचं?
महाराज.
महाराज होय.
खुर्शी सुंदराचा भाऊ.
आणि ह्याचं?
लाडक्या. लाड सुंदराचा भाऊ आहे.
ह्यो लाडक्या. होय. आज कुणासंग पाहणार आहे ह्यो?
लाडक्या ह्यो लाडक्या बा घरचीच गाडी आहे.
ह्या लाडक्या बरोबर. घरची गाडीचं नियोजन चांगलं आहे की. काय करता? हा,
काय कॉलेज I
I T आयला आहे होय. कुठला? वेल्डर आहे होय. मग ही पण नाद आहे वेल्डिंग करायचा आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. ह्यो खोळ खोडशीचा सुंदर ना?
हा, खोडशीचा सुंदर.
ह्याचं बरंच फायनल झालं का हो?
हो, फायनल झाले त्याचे बरेच.
आज कुणासंग नियोजन केलं?
आज कासार शिरम्याचं वासरू आहे, अं, त्याच्याबरोबर पायरा आहे.
हां,
दोन्ही डाव
ह्यो आज कुठल्या खांदी पाहणार?
बैल दोन्ही खांदी चालतो, पण आज अं, पंधराव्या गटात आहे, त्यामुळे डावीला पळवणार आज.
डावीला पळवणार?
हो, आज डावीला पळवणार.
ह्या सीझनला कितीतरी झालं?
या सीझनला मागच्या सीझनपासून आतापर्यंत एक नऊ फायनल झाले त्याच्यात.
होय, चालतंय.
हो, आणि दोन ठिकाणी फायनल कॅन्सल झाली, म्हणजे अं, अंधार पडल्यामुळे कॅन्सल झाले, असे एक दोन ठिकाणी झाले.
अंधार पडला. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
या वस्त्राचं?
गोंद्या.
गोंद्या. कुठल्या गावचा गोंद्या आहे?
विंगाचाच आहे तो.
हा, आज कोणासंग पाहणार आहे?
विंगाचाच आहे. काल्यातल्या दुश्मन पण.
दुश्मन बरं आहे.
हो.
होय. किती मैदान आहे वासराचं?
चौथं.
चौथं आहे. तुमच्या गावातले आज लय बैल आले ते इकडं, है का ना?
हो लय गावकर म्हणले सगळी ती सगळी येतात गावात.
हा, सगळे येते ती ना? मैदानच आहे इथला.
हो.
हेच कुठल्या गावचा आहे सरजा?
सरजा. विंगाचा.
विंकाचा सरजा आहे. आज कुणा सगळं पाहणार आहे?
नांदगावचा बैल आहे.
नांदगावच्या फुल्याबर.
हा.
मैदान झालंय का वासराचं एकतरी गोलालाच?
हा बोला की.
तीन झाली. कुठली कुठली?
एक सुरली.
बत्तीस शिराळ्यात एक. कुठल्या खांदी पळतंय?
उजवी दुई खांदे.
उजवीनं पळतंय.
गाडी नाही असून गाडी बी नाही.
चांगलं पळतंय मग. शुभेच्छा तुम्हाला. तरोडचा साहिवाल आज कुणा संग पाहणार आहे माहित आहे का काय पायरा? होय, चालतंय. हे चिन्या कुठल्या गावचा चिन्या आहे? वेळापूरचा चिन्या होय. आज कुणा संग पाहणार आहे?
देवा.
देवा. ह्याच्या संग होय. कुठल्या गावचा आहे ह्यो?
येळापूरच.
वेळापूरचाच. एका मालकाची आहे ती?
नाही नाही, वेगवेगळे.
मग वेगवेगळी आहे ती होय. किती मैदान आहे वासराचं?
वासराची बरीच मैदान झाली.
होय.
मागल्या ह्याच्यात अ, गटाला गाडी आलेली आणि फायनल बका फायनलला बकासूर संगतीन होती, बकासूरच्या गटात होती.
हम्म. फायनल किती झालं आतापर्यंत? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पण बसला अजून शर्यती चालू झाल्या नाही त्या काय नाही.
नाही अहो, आलो या माझा जरा कॉल चालू आहे म्हणून.
मग मग रेंज हुडकत बसलाय काय?
हो.
मैदान रेंज नाही होय. ही वासरू आणले. काय नाव आहे ह्याचं? काय रांगाबाई होय. मग रांगा आज बेरंग करेल का? रांगाचा बेरंग करेल का आज मैदानात?
काय माहिती.
काय माहित माहित नाही म्हणजे तुम्हाला. कुठल्या खांदी पळतंय?
दोन्ही खांदे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मोठा गावचा सरदार आहे ना? हो, मोठ्या गावचा सरदार कुठं आहे आता सांभाळाय? चचे गावात आहे. आज कुणा संग पायरा केला त्याचा? कुठलं ही वासुर आहे? एक सारखीच आहे ती दोन्ही पण. आ, ह्याच्या आधी पळवलेली का ही गाडी? पहिल्यांदाच केले हो नियोजन? पळवली होय. चालतंय.
घरचा साज आहे.
ह्यो लकी,
लकी आणि लाडकी.
ह्यो लाडक्या.
घर
कसं नियोजन केलं आज पायऱ्याचं?
घरचा साज आहे.
हीच गाडी पाहणार आहे?
हो, घरचे. काय बाहेरची बैलवाले जरा नीट बोलत नाही, त्यामुळे आपल्या घरचेच हाणायचे.
होय.
हो.
पायऱ्याच भेटत नाही ती म्हणजे
पैर भेटते ती की, पण नीट बोलत नाही तर.
का?
असंच माहीतच आहे की आता तुम्हाला रोज आहे तुम्ही.
होय.
हम्म.
कमी पळायला म्हणते ती काय?
कमीच नाही.
मग
वायदी हिन ती आपल्याला नाही ना ते जुळत. आपण कोणाकडनं घेत नाही आणि आपण द्यायची पण नाही कोणाला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ही काय सगळी एका मालकाची ती होय? होय. लय बैल घेऊन आलाय आज, है का ना? आज कसं नियोजन केलंय मग पायऱ्याचं?
होय, घरची गाडी पळवणार आहे.
आणलाय पाहिजे माझं म्हातारा चारशे चाळीस
चारशे चाळीसचा करंट आहे. होय, दाखवला की तो सुरुलवर आलाय. आज ड्रायव्हर कोण आहे ते? ही ड्रायव्हर आहे ती होय. चालतंय. ड्रायव्हर हे कुठल्या कुठल्या मैदानात हिंद केसरी झाला का नाही अजून?
नाही अजून काय गट निघाला ते फक्त.
होय, चालतंय. कुठल्या गावची बैल आहे ती? हा, पेठची आहे ती होय. आज कसं नियोजन केलं पायऱ्याचं? सुंदर ही जोडी पाहणार आहे. एका मालकाची आहे ती का मग दुसऱ्या मालकाचं आहे? आधी पावली का ही जोडी? पहिल्यांदाच आहे. चालतंय. कुठल्या गावचा बैल आहे ह्यो? काल्याच आहे. बुलेट. बुलेट आज कुणा पाहणार आहे? सुरलीचा आहे. नाव माहित नाही वासराच. या भागात ह्याचा फायनल झाली ती बरंच. त्या डेअरीवाल्यांचा ना, गोदनवाल्यांचा. चालतंय. काय नाव आहे ह्याचं? होय भैया, तो दबंग होय.
होय होय हो नाही, तो सोळाच नाव दबंग पिसवी मोठा दबंग.
दबंग मोठा दबंग आहे होय.
हो,
आज कुणा संग नियोजन केलंय?
आज शिरंब्याचा वासरू आहे.
शिरंब्याचं आहे होय.
हो,
पहिलेच मैदान आहे वासराचं आज त्या.
नाही, वासराचं शर्ती झाली आता मैदान पहिलं.
होय, पळते ना चांगलं?
होय होय, दुई साईड बाहेर नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचं वासरू? कासार शिरंब होय. काय नाव त्याचं?
सर्जा.
सरजा. आज कुठल्या खांदी पाहणार आहे?
उजवीनं उजवीनं बाहेर ना
उजवी ना बाहेर नव्हे. एक खांदी का दोन्ही खांदी?
दोन्ही खांदा.
पायरा कुठला आहे?
नेरल्याचा दबंग.
दबंग.
हम्म, नेरल्याचा.
की तो मैदान आहे वासराचं?
पहिलेच
पहिलंच मैदान आहे.
पहिलेच मैदान.
आज शुभेच्छा तुम्हाला बरं का पहिल्या मैदानासाठी.
धन्यवाद.
कुठली बैल घेऊन आलाय आज? हे वासरू आहे.
हा, बलमा.
काय नाव ह्याचं? बालमाव आहे. कुठल्या गावचं?
रहिमतपूर.
रहिमतपूर. वासरू राहिले गाव कुठेही?
नाही, आता तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान आहे. कुठल्या खांदी शिकवलंय?
दोन्ही खांदे आतनं.
आत ना? होय, बाहेरनं शिकवा की.
बाहेर पळून झाले, बघितलं प्रयत्न करून, नाही फेरायला झालं.
कसं काय?
गाडीच लागते त्याला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव आहे हे सरदार आणि ह्याचं कुठल्या गावची?
आंबोड्याची.
आंबोड्याची येते होय. आज कसं नियोजन आहे पायऱ्याचं?
घरचीच गाडी.
हीच गाडी पाहणार आहे.
हो, हीच पळणार.
चांगलं केलं नियोजन. वासरू कुठल्या खांदी पाहणार?
वासरू आतनं.
आतनं उजवीनं आणि हो बाहेरनं डावीनं.
बैल बाहेरनं.
बैल बुट काय गाव?
बैल तेवढा राहिला.
कसं काय हो?
वैशिष्ट्य आपली शरीरसृष्टी असते ना प्रत्येकाची.
होय, चालतंय, शुभेच्छा. कुठल्या गावचा बैल आहे? कुठला अपशिंग?
कडेगाव.
होय, काय नाव आहे त्याचं?
त्याचं रावण.
रावण. आणि ह्यो काय ब्रह्मा होय. आज कुणा संग पाहणार आहे ते?
घरचा साज.
घरचा साज. चांगलं नियोजन केलं मग तुम्ही आज, आहे का नाही?
होय. हा.
घरचा साज. ह्यो कुठल्या खांदी?
भैया ड्रायव्हर अक्षय. तो डावीनं.
आणि ह्यो काळा उजवीन.
उजवी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे ह्याचं?
लक्ष.
ह्यो कुठल्या गावचा लक्ष?
कोडोली, कराड कोडोली.
होय, आज कुणा संग पाहणार आहे?
आता इथला काय विंगातला पण.
वेंगातलाच आहे.
हो.
कुठला आहे नाव माहीत नाही.
अरे नाव काय माहित नाही, भावांनी नियोजन केलं.
होय, ह्यो कुठल्या खांदी पळतोय?
हो. हे दोन्ही खांदी पळतो, आतनं बाहेरनं चारी खांदी.
किती मैदानात राहिलाय?
आत्ता हे दुसरं मैदान आहे, हजार माचीत गट पास केला होता.
हजार माचीत.
हा, जरा मैदानात म्हणजे लय काढत नाही दाट.
चाल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे बाबा ह्याचं? शंभू नाव आहे ह्याचं. कुठल्या गावचा शंभू?
करंडेवाडीचा.
करंडेवाडी.
करंडेवाडी शाळगाव.
आज कुणा संग पाहणार आहे?
हा सुंदर आहे, छोटा सुंदर.
छोटा सुंदर. कुठल्या गावचा?
सुंदर कराडचाच आहे त्याला.
कराडचा आहे.
हा.
वासराचं फायनल झाली ती का?
फायनल नाही, सेमीला बस मार खाल्ला.
होय, कुठल्या खांदी पळतंय?
आणि डावे खाली.
डावी ना. चालतंय, शुभेच्छा.
सलग पाच वेळा गट पास.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
विंगल.
इथलंच आहे. इथली लय बैल आलेली दिसते ती.
हो हो.
ह्याचं काय नाव?
पाटील कॅप्टन.
कॅप्टन होय.
हो.
कॅप्टन आज कुणा संग पळणार आहे?
आहे पायरा ते काय एवढा नाही माहीत.
होय, ह्या बैलाचं लय वय आहे, हे का नाही?
हो. हो.
जुळलं असेल बैल. नऊ दहा वर्षाचा आहे का?
दहा वर्ष जाईल.
चालतंय. फायनल वगैरे झाले ते का त्याचं?
राहिलं राहिलेलं.
राहिलेला आहे बैल, राहिलेला आहे बैल.
हां,
बैलाच काय नाही, बैल आत्ता ह्या भागात बैलाला वासरं शिकवायला लय मागणी आहे.
होय, चालतंय.
हो, बैलाला सगळे देव मानते तिथं आत्ता, का तर दोन्ही साईड दोन्ही साईड पळतो वासरं घेऊन शिकवाय.
कुठल्या खांदी पळतोय? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्कार. कुठलं गाव?
विंग.
ह्याच इथलंच आहे.
हो, इथलंच आहे.
आज कुठली बैल आणली?
वेग आणलाय, सावकार आहे.
ही वासरू का? हे सावकार. आणि तो काय मिस कॉल होय. आज हीच गाडी पाहणार आहे.
हा, नाही नाही, पायरा.
ह्याला कुठला आहे वासराला?
भीमा म्हणून बैल.
हा, होय.
भीमा म्हणून बैल आहे.
आणि ह्याला मिस कॉलला
तात्या मिस्टरला कुठलं?
मिसकॉलला ते येरवळकरांचा शंभू.
येरावळकरांचा शंभो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. स्वामी पण दाखल झाला. शेठ आज कुणासंग नियोजन केलंय?
आज अं, सिद्धेश्वर कुर्लेचा खोंड आहे.
होय, चालतंय.
हम्म.